स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 16 ते 23 जूनपर्यंत घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेत विचारले जातात. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. मराठीचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे प्रदीप कोकरे. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये समजून घेऊ. मराठीचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 हा प्रदीप कोकरे यांना जाहीर झाला. कादंबरी आहे खोल खोल दुष्काळ डोळे. तर हिंदीचा पार्वती तिर्की यांना, कविता संग्रह आहे फिर उगना. इंग्रजीचा अवदायत कोट्टारी यांना देण्यात येणार आहे. कादंबरी आहे The Boy Who Became the Buddha. संस्कृतचा धीरजकुमार पांडे यांना आणि कोंकणीचा ग्लिनिस डायस यांना जाहीर झाला आहे. प्रश्न दुसरा. मराठीचा साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे सुरेश सावंत. हा प्रश्न पण डिटेलमध्ये समजून घेऊ. मराठीचा बालसाहित्य पुरस्कार 2025 हा सुरेश सावंत यांना जाहीर झाला. कविता आहे आभाळ माया. हिंदीचा सुशील शुक्ला यांना, पुस्तक आहे 1/12. इंग्रजीचा नितीन कुशाळप्पा यांना, संस्कृतचा प्रीती पुजारा यांना आणि कोंकणीचा नयना अडारकर यांना जाहीर झाला आहे. या पुरस्कार स्वरूप 50,000 रुपये रोख आणि ताम्रपट असे आहे. प्रश्न तिसरा. देशाच्या पहिल्या अँटी सबमरीन युद्ध तटवर्ती जलयानाचे, शालो वॉटरक्राफ्टचे नाव काय आहे? योग्य उत्तर आहे INS Arnala. स्पष्टीकरण पाहू. INS Arnala हे भारताचे पहिले anti submarine warfare shallow water craft आहे. हे जलयान 18 जून 2025 रोजी विशाखापट्टणम येथे भारतीय नौदलात समाविष्ट करण्यात आले. याची निर्मिती Garden Reach Ship Builders and इंजिनियर्सने केली असून यामध्ये 80%पेक्षा अधिक भारतीय सामग्री वापरण्यात आली आहे. हे जहाज डिझेल वॉटरजेट प्रणालीवर चालते आणि किनारी भागातील उपसागरी धोक्यांपासून संरक्षणासाठी वापरले जाते. याचे नाव महाराष्ट्रातील अर्नाळा बेटावरून ठेवण्यात आले आहे. या श्रेणीतील एकूण 8 जहाजे तयार होणार असून INS Arnala हे त्यातील पहिले आहे. चौथा प्रश्न आहे, भारतीय नागरिकांना इराणमधून परत आणण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे ऑपरेशन सिंधू. स्पष्टीकरण समजून घेऊ. इराण इस्रायल युद्धामुळे इराणात अडकलेल्या भारतीयांना सुरक्षित परत आणण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यात 19 जूनपर्यंत 110 भारतीय विद्यार्थ्यांना अर्मेनिया मार्गे भारतात परत आणण्यात आले आहे.
इतर महत्त्वाचे भारतीय ऑपरेशन आहेत: ऑपरेशन सिंधू, इराण मधील भारतीयांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन ब्रह्मा, म्यानमार देशाची मदत करण्यासाठी. ऑपरेशन सिंदूर, पाकिस्तान दहशतवाद्यांविरुद्ध. ऑपरेशन गंगा, युक्रेन मध्ये अडकलेले भारतीयांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन इंद्रावती, हेती देशातून भारतीयांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन कावेरी, सुडान मधील भारतीयांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन अजय, इस्रायल आणि हमासमधून मधील भारतीयांना परत आणण्यासाठी. प्रश्न पाचवा. कोणत्या राज्याने वर्ग 1 ते पाचवी पर्यंत हिंदीला तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केले आहे? योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. स्पष्टीकरण आहे: नवीन GR 15 जून 2025 मध्ये महाराष्ट्राने इयत्ता 1 ते पाचवी पर्यंतच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये तिसरी भाषा अनिवार्य म्हणून जाहीर केली आहे. परंतु त्यानंतर महाराष्ट्रामध्ये या भाषासंदर्भात वाद सुरू आहे. महाराष्ट्र सरकारने NEP 2020 अंतर्गत सर्व मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा आदेश दिला आहे. हे धोरण 2025-26 शैक्षणिक वर्षापासून लागू केले जाणार आहे. आणि प्रश्न सहावा. भारताचे पहिले कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्र कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे तमिळनाडू. स्पष्टीकरण: भारताचे पहिले कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचे उद्घाटन चेन्नई, तमिळनाडू येथे करण्यात आले आहे. हे केंद्र गरुडा एरोस्पेस कंपनीने उभारले असून त्याचे उद्घाटन केंद्रीय मंत्री कमलेश पासवान यांनी केले. या केंद्राचा उद्देश म्हणजे कृषी ड्रोनच्या उत्पादनात स्वदेशीकरणाला चालना देणे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे आहे. सातवा प्रश्न आहे, भारतीय स्वदेशी हायस्पीड ड्रोन रुद्रास्त्र चे यशस्वी परीक्षण कोणत्या ठिकाणी करण्यात आले? योग्य उत्तर आहे पोखरण, राजस्थान. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये समजून घेऊ. रुद्रास्त्र हा भारतात विकसित केलेला पहिला स्वदेशी हायस्पीड ड्रोन आहे. याचे यशस्वी परीक्षण 11 जून 2025 रोजी पोखरण फायरिंग रेंज, राजस्थान येथे करण्यात आले. याची रचना नागपूरच्या solar defence and aerospace LTD या कंपनीने केली आहे. याची मिशन रेंज 50 किलोमीटर असून एकूण कार्यक्षमता 170 किलोमीटर पर्यंत आहे. प्रश्न आठवा. ISSF विश्वकप 2025 रायफल पिस्तूल पदक तालिकेत भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे तिसरे. स्पष्टीकरण आहे, ISSF म्हणजेच international shooting sports federation. ISSF विश्वकप 2025चे आयोजन जर्मनी येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत भारताचे स्थान तिसरे आहे आणि पदक आहेत एकूण चार, दोन सुवर्ण, दोन कांस्य. या स्पर्धेत प्रथम स्थान चीनचे आहे, दुसरे स्थान नॉर्वेचे आहे आणि तिसरे स्थान आपल्या भारताचे आहे. प्रश्न नववा.
2025मध्ये कितवा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे 11वा. स्पष्टीकरण: 2025मध्ये 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. 2025ची थीम ही "Yoga for One Earth, One Health" अशी होती. योग दिन दरवर्षी 21 जून रोजी साजरा केला जातो. 2015 पासून हा दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जात आहे. योगामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्याचा समतोल राखला जातो. 2025च्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचे मुख्य आयोजक शहर विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश होते. 10वा प्रश्न आहे, ऊर्जा संक्रमण निर्देशांक 2025मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे 71वे. इम्पॉर्टंट पॉइंट समजून घ्या. ऊर्जा संक्रमण निर्देशांक 2025मध्ये भारताचे स्थान 71वे आहे. हा अहवाल WEF, world economic फोरमद्वारे प्रसिद्ध केला जातो. ऊर्जा संक्रमण निर्देशांक 2025मध्ये प्रथम स्थान स्वीडनचे आहे, दुसरे स्थान डेन्मार्कचे आहे आणि तिसरे स्थान आपल्या आहे. आता आपण वन लाईनर प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेत विचारले तर ॲज it is विचारले जातील. प्रश्न पहिला, विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे कंगना रणौत आणि या स्पर्धेचे आयोजन दिल्ली येथे होणार आहे. प्रश्न दुसरा, ग्लोबल लिव्हाबिलिटी इंडेक्स 2025 नुसार जगातील सर्वोत्तम राहण्यायोग्य शहर कोणते आहे? योग्य उत्तर आहे कोपेनहेगन, डेन्मार्क व सर्वात कमी राहण्यायोग्य शहर आहे दमास्कस, सिरिया. या इंडेक्समध्ये भारताच्या दिल्ली व मुंबईचे स्थान 141वे आहे. प्रश्न तिसरा, भारताचे पहिले हॉकी इंडिया मास्टर्स कप 2025चे आयोजन कुठे होणार आहे? Right answer is Chennai, Tamil Nadu आणि यंदाचे हे पहिले संस्करण आहे. प्रश्न चौथा, कोणत्या शहरात गुगलने आपले पहिले आशियाई सेफ्टी इंजिनिअरिंग सेंटर लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे हैदराबाद, तेलंगणा आणि गुगलचे CEO कोण आहेत? सुंदर पिचाई. प्रश्न पाचवा, संयुक्त राष्ट्राने कोणत्या वर्षाला आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केले आहे? योग्य उत्तर आहे 2026. प्रश्न सहावा, ऑर्डर ऑफ मॅकारियस 3 हा सर्वोच्च सन्मान कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिला आहे? योग्य उत्तर आहे सायप्रस आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मोदींचा हा 23वा सन्मान आहे. प्रश्न सातवा, युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्क अंतर्गत गॅस्ट्रॉनॉमी म्हणजे पाककला या श्रेणीत नुकतेच कोणते भारतीय शहर नॉमिनेट करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे लखनौ, उत्तर प्रदेश. पहिले शहर कोणते होते? हैदराबाद. प्रश्न आठवा, एअर इंडिया AI 171 विमान दुर्घटनेच्या चौकशीसाठी गठीत समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
योग्य उत्तर आहे गोविंद मोहन. गोविंद मोहन हे केंद्रीय गृह सचिव आहेत. प्रश्न नववा. स्थानिक संस्थांच्या निवडणुकांमध्ये मोबाईल ई वोटिंग प्रणाली लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? योग्य उत्तर आहे बिहार. प्रश्न 10वा. कोणत्या राज्याने 2025 ते 2035 या दशकाला जल दशक म्हणून घोषित केले आहे? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न 11वा. MIT म्हणजेच मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या अमेरिकन विद्यापीठाचे प्रथम भारतीय वंशाचे प्रोव्होस्ट म्हणून कोणाची नियुक्ती झाली? Right answer is Anantha Chandrakasan. प्रश्न 12वा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या ADC म्हणजेच एड टू कॅम्प म्हणून नियुक्त झालेल्या पहिल्या महिला नौदल अधिकारी कोण आहेत? योग्य उत्तर आहे यशस्वी सोलंकी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.